सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणात पोलीस व्यवस्थित तपास करत नसल्याने संतप्त गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी आटपाडी पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन छेडले आहे. महिलांनी थेट पोलीस निरीक्षक विनय बहिरे यांच्या दालनात शिरकाव करून त्यांना घेराव घातला. तपासाला राजकीय दबावाचा अडसर असल्याचा आरोप करत पोलीस निष्क्रिय असल्याची टीका आंदोलनकर्त्यांनी केली. पीडित मुलीचे वडील आणि कुटुंबियांनी मुलगी हजर करा अन्यथा उपोषण माघारी नाही असा ठाम पवित्रा घेत आमरण उपोषण सुरू केले आहे. महिलांची उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थ आणि नातेवाईक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत. दरम्यान आरोपी अंकुश आलदर याला मदत करणाऱ्या इतर पाच आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्याची मागणीही यावेळी उपोषणकर्त्यांनी केली. गावकऱ्यांच्या एकीमुळे आता संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून या प्रकरणी तातडीने कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही कुटुंबियांनी दिला आहे. The best thing team, Sangli.
जोपर्यंत मुलगी येत नाही तोपर्यंत त्यांना सोडायचं नाही.
पोराला अटक करा, मुलगी गावली का सोडून द्या त्याला, त्याला काय करा.
ज्या दिवशी मुलगी येते त्यांना आमच्या सह्या घेऊनच सोडायचं.
करा ना कोर्टात गुन्हा दाखल. सर, तुम्हाला आम्ही म्हणत नाही, कोर्टात गुन्हा
हम्म.
कालच्यानं चालू झालं.
दाखल करा ना, तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही ऐकून घ्या, कोर्टाचा आदेश सुद्धा मानत नाही.
सात एप्रिलला नोंद केली का नाही? मग सात एप्रिल पासून काय तुम्ही केलं मग?
अहो, तुम्ही कोर्टाचा आदेश सुद्धा मानत नाही.
आम्हाला तुम्हाला त्यांना तुम्हाला
काय मानणार आहे?
तुमचा का दबाव आहे?
पण पहिले
आमचा कुणाचा कुणाचाही दबाव नाही.
दबाव नाही सर.
आणले होते, आणले होते.
हा, सर, हे तुम्ही गप्प बसा अजिबात. दबाव नाही, मग कोर्टाचा आदेश का मानत नाही हो सर? कोर्ट काय तुमचं आमचं नाही.
नाव घेतलं म्हणजे तुमचं ही काय हे आहे ना
तुम्ही कोर्टाचा आदेश सुद्धा मानत नाही म्हणजे दबाव नाही कसा?
ए थांबा, फोन आलाय.
हा?
ए फोन आलाय, थांबा.
ठीक आहे चालेल. हो, ठीक आहे.
आज आम्हाला इथं आमची मुलगी पाहिजे.
बोलायला आणून टाका ना आधी. तो आणतो म्हणून मी
अहो, आता कशाला आणताय? सर, हो, आता तुम्ही आता त्यांना आणू नका कुणाला, ती मुलगी आणि मुलगा हजर करा. ज्याची नाव आहे ती हजर करा. तुम्ही दोन महिने त्यांना काय केलं नाही?
बरं, आता दोन मिनिटं आहे का बहुतेक
कोर्टाचा आदेश मानाय तुम्ही नाही तयार.
संशय दिलता म्हणल्यावर त्यांना तुम्ही
तुम्हाला कोर्टाला सुद्धा
काय सरकार मला सांगा, कशाची नाही करता मग सरकार विचार करा तुम्ही, विचार करा ना. आम्ही सगळं दिल्यानंतर तुम्ही मग तुमचं तुमचं काम काय?
तुम्ही नव्हता त्यावेळेला याच्यापेक्षा माझं ज्या भयानक बोलले.
सगळं शोधणं करणे.
मग त्या मुलाचा वडील म्हटला मी आत्मदहन करणार आहे. हे तुम्हाला प्रकरण महाग जाणार बरं का? असं काय ते एखाद्या आपला ऐका की, हे तुम्हाला महाग महाग जाणार आहे
तुम्ही आता कालपासून उपोषण आहे म्हणल्यावर तुम्ही काय दाद घेताय सांगा मला. तुम्ही कशासाठी करताय सरकार?
हे वडील म्हणला,
कशासाठी आहे आपल्याला? सरकार करायसाठी.
मी आत्मदहन करणार आहे. मी म्हटलं तसं करू नको साहेब.
अहो साहेब, तुम्ही मला सांगा, दोन महिन्यात तुम्ही आरोपी म्हणून काय बोलावला नाही? आरोपी म्हणून का बोलावला नाही सांगा. मग का आले नाही? का आले नाही? हा, का आले नाही? दोन महिने तुम्ही एवढं का सांगा बाबा, सांगा तुम्हाला काय जबाब आहे? मग का तुम्ही दोन महिने त्यांना आत का टाकलं नाही? ठेवा ना, का टाकलं नाही सांगा.
तर काय जास्त घडलं तर शेवटी
आम्हाला एका तासाच्या आत सांगितलं नाही तर आम्ही आता आंदोलन करणार रस्त्यावर बसून. सगळ्यांना येऊन मरू दे. काय व्हायचं होऊ दे. एक तासाच्या आत आम्हाला पाहिजे. एक तासाच्या आत पाहिजे.
आणतो म्हणलं ना मग.
एक तासाच्या आत पाहिजे. नाही तर एक तास वर बसणार आंदोलन करू शकणार. सगळे पाहिजेत ना त्याच्या मामा बिमा सगळे पाहिजे पाहिजे सगळे पाहिजे तिथं. सगळे पाहिजेत आम्हाला.
बरं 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 पोलीस स्टेशनला काय म्हणतात बघूया त्यांचं. कोणाला कोणाला चाळीस दिवसात काही केलं नाही. हा, सहा ते चाळीस दिवसानंतर बाहेर सराकडे केस दिली. एस पी जाऊन दोन दोन तीन वेळा गेलो. एस पीकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं, मी सांगितलं यांचं तुम्ही केंद्र काय करत नाही त्यांच्याकडे. त्यांनी काय केंद्रानं कायच केलं नाही. केंद्रानं का केलं नाही त्याला नाही. हवालदार नाही, दोन स्टार आला काय पी एस आहे. हा, त्या बाहेरच आहे. बाहेर त्यांनी काय सहकार्य केलं नाही. नाही काय बाहेर
आता मगा घेराव घातला या सगळ्या बायकांनी ऑफिसमध्ये, बांगड्या दाखवल्या, मग लागला आता मला म्हण नाही का पाठव.
तीस तारखेला यासनी अहवाल सादर करायला सांगितलं होता पोलीस स्टेशनला, कोर्टानं अहवाल सादर केला नाही. आणि मी दोन तारखेला बसणार म्हटल्यावर माया मागं लागले ते, कशाला करतो, काय करतोय आपण आणू.
पण काय काय केलं त्यांनी आतापर्यंत? काय सांगितलं तुम्हाला म्हणजे?
काहीच नाही. केंद्रीयन काय केलं नाही. बाहेर सरांचं काय अडचण नाही, त्यांनी केलंय थोडंफार, त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण केंद्रीयन का केलं नाही?
हा. मग त्या- बघा, आपल्याला करणं कुठेतरी महत्वाचं आहे ना, आपली मुलगी
कुणीच केलं नाही दोन
साहेब,
मिळवणं.
महिने,
हा
चाळीस दिवस
दोन महिने
हा ते ते- केंद्र काय केलं?
झाले, चाळीस दिवसात केंद्रीय साहेबांनी का केलं नाही?
हा, मुलगा कुठला आहे?
मुलगा कोळ्याचा आहे, संजूचा बाचा आहे, संजू एमगरचा. हा,
तो त्याचं वय काय?
चौतीस वय आहे त्याचं, चौतीस पस्तीस वय आहे.
काय सांग? सोळा सतरा
सोळा सतरा वर्ष, अठराला अजून दोन महिने कमी.
कमी आहे.
हा, पोलीस स्टेशनचं काय या- नाही, कंप्लेंट नाही.
मुलीचं अठरा कंप्लीट नाही. नाही नाही, अल्पवयीनच नाही.
मग लगेच घ्यायला पाहिजे ताब्यात.
काय तेच म्हणतो ना आम्ही.
घ्यायला पाहिजे ना. आजच हल्ले बघा जरा, ही गोलका दिसला.
रात्रीच्यानच हल्ले ते.
हा, त्याला बायका बोलल्या ताड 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 बोल.
एवढा कसा लेट केलाय? मग मगाशीच विचारलं.
नाही, तीच म्हणलं, रात्री तर तुम्ही का हल्ला?
नाही साहेब, तुम्ही केंद्रीय जरा विचारा.
रात्री पण गप असायचं ना घरात. बोलवायचं केंद्र साहेबाला. सगळ्या बायकांनी बायकांनी जरा
केंद्रीय बाहेर सरांचं काय, त्या सरांनी काम
चांगलं चांगलं. दुसऱ्या कामासाठी आलतो बेबरपूजा सोसायटीवर. मग सर म्हटले असं असं जाऊन भेट दिला, नाहीतर आम्ही आत्ताच बहिरला भेटलोच की आम्ही.
केलं ते बाहेर नाही, केंद्रीय जरा विचारा.
अहो, तुमचं
बाहेर केंद्रीय बाहेर रिपोर्ट जातो ना.
काय
कार्य त्याच्या बापाला विचारायचं असतं केंद्रे कोण आहे, त्याचा बाप कोण आहे, एकतर बहीर नाहीतर एस पी. मग एस हा मग हा मग एस पी ना आम्ही बोलतो.
बाहेरनं बी काय केलं नाही, तिकडे जाऊन जाऊन आम्ही काय
आलं का लक्षात तुमच्या?
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, Shaniwar Peth, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.